बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक किशोर शांताबाई काळे लिखित कोल्हाट्याचं पोर, प्रकरण चौथे. कोंडीबा आजोबाने ठरवलं की सोनपेठला जाऊन आईला आणायचं. कोंडीबा आजोबा आजी निघाले. सोबत मिजास मावशी होती. ती भावकीतलीच पण धीट होती. बरोबर दोन चार पैलवान घेऊन आईला बांधून जीपमध्ये घालून आणायचं असा डाव त्यांनी केला आणि मग ते सोनपेठला गेले. सोनपेठच्या बसस्टँडवर जीप आलेली नानांनी बघितली आणि नाना पळत घरी गेले. त्यांनी आईला लपवून ठेवलं. जीप सरळ नानांच्या घरी गेली, पण आई कोंडीबा आजोबाला सापडली नाही. माडीवर आई लपली होती. कोंडीबा आजोबा आणि त्याचे पैलवान, मिजासबाई, आजी गायवाड्यात बसले. आजी मिजासबाई मोठमोठ्यानं कोलाटी भाषेत ओरडत होते. सर्व गल्लीला आवाज ऐकू जात होता. मुडद्या भाड्या, तुझं चांगलं होणार नाही. माझ्या पोरीला पळवून आलास, माय लेकराची ताटातूट केलीस. खाली ये, खाली ये, तुला चिरून काढते. बायल्यासारखा घरात लपून काय बसलायस? गोड बोलून माझ्या पोरीचा गळा कापला ग. अशा मोठमोठ्यानं आजी आणि मिजासबाई नानांना शिव्या देत होत्या. माडीच्या घराचं दार बंद होतं, त्यामुळे त्यांना वर जाता येत नव्हतं. अगं रांड, बाहेर ये. दगड्याला घेऊन काय बसलीस? किती दिवस सांभाळणार आहे तुला? तुझं हाड मांस विकून टाकतील. अंगातली जवानी सपली की देत्याल तुझ्या गांडीवर लात. मग तू कशी येतीस तेच बघतो. तू मेलीस तर तुला मसनवट्यात कोणी घेऊन जाणार नाही. कुत्र्याच्या पुढे टाकतील तुला, कुत्र्याच्या. आई माडीवर बसून सर्व ऐकत होती. आई, नानांची मोठी बायको राधाबाई आणि त्यांची मुलं माडीवर बसून सर्व ऐकत होते. त्यामुळं आईला मरून जावं असं वाटू लागलं. नेरल्याहून आलेली माणसं सर्व इज्जतीची खोल खोलत होती. आता नेरल्याच्या माणसांची बोलणी आईला ऐकावीशी वाटत नव्हती, म्हणून कानाला हात लावून ती बसली होती. गल्लीतली लोकं काय म्हणतील त्यापेक्षा नानांची भावकी काय म्हणेल असं आईला वाटू लागलं. दीपकला खेळायला बाहेर कोणीतरी मुलगा घेऊन गेला होता, म्हणून आई आणि नाना चिंतेत होते. दीपक नेरल्याच्या माणसांच्या हाती लागू नये म्हणून पाठीमागच्या मोठ्या दारानं दीपकला शोधण्यासाठी गड्याला पाठवलं. पण दीपक आणि भावकीचा एक मुलगा खेळत खेळत गायवाड्यातून आले.
आजीला दीपक दिसल्याबरोबर तिनं दीपकला उचलून जवळ घेतलं, त्याला माया लावली. दीपक पण आजीला चिकटला, कारण तो आजीला चांगला ओळखत होता आणि नानाच्या माराला दीपक घाबरत होता. आजी मोठ्यानं ओरडू लागली की, अगं ये शांती, तुझं पोरग माझ्याजवळ हाय, या या, मी चालले त्याला घेऊन. आता कशी नेरल्याला येत नाहीस तेच बघती मी. आई घाबरली. आईचा सर्व जीव दीपकमध्ये होता. दीपकशिवाय आई कुठंच राहू शकत नव्हती. माझ्याविषयी तिला आवड नव्हती. आई नानांच्या रडत पाया पडू लागली. माझ्या पोराला आणा, नसता माझं काहीच खरं नाही. आईनं खिडकीतून डोकावून बघितलं तर दोन चार पैलवान हातात काट्या घेऊन उभे होतं. मिजासबाईनं साडी वर बांधली होती. आजीजवळ दीपक होता आणि आजोबाजवळ वायरची मोठी काठी होती. हे सर्व बघून आईला चक्करच आली. ती खाली पडली. नानांना काय करावं हेच कळत नव्हतं. नेरल्याची सर्व माणसं दीपकला घेऊन बस स्टँडवर थांबली, कारण जीपमधलं पेट्रोल संपलं होतं. आई उठली आणि दीपक, माझा दीपक म्हणून रडू लागली. सर्व तिचं सांत्वन करीत होते. नाना बस स्टँडवर गेले. आजीजवळ दीपक होता. त्यावेळी तो 3 वर्षांचा असेल. नाना आजीच्या जवळ गेले आणि म्हणाले, अहो त्या लेकरानं काय केलंय, दीपक माझ्याकडे द्या. आजी मोठ्यानं बोलू लागली. तिच्या बोंबलण्याचा आवाज सर्व बस स्टँडवर ऐकू येत होता. आजी मोठमोठ्यानं ओरडून बोलत होती, मेलिया, तू माझ्या पोरीचं वाटुळं केलंस, माझ्या घरातली लक्ष्मी घेऊन गेलास आणि लाज नाही वाटत, लेकराला बी घेऊन चाललास. दीपकनं नानाला बघितल्याबरोबर तो आजीच्या पदराखाली लपला, कारण नानांना दीपक खूप घाबरत असे. नानांचा घरात रुबाबच तसा होता. दीपक पण नानांकडे येण्यास तयार नव्हता आणि आजी बसस्टँडवर नानांची इज्जत काढीत होती. त्यामुळं नाना घरी परत आले. कोणत्या तरी पानपट्टीच्या दुकानावर थोडं पेट्रोल होतं. नेर्लेकरांनी ते जीपमध्ये भरलं आणि दीपकला घेऊन ते नेरल्याला घेऊन आले. दीपक 3 वर्षांचा झाला तरी आईला पितच होता. पित्या वासराला गाईपासून दूर केल्यासारखं दीपक आईपासून दूर झाला. मामाचं लग्न 15 दिवसावर आलं होतं. आईला पण पत्र आणि लग्नपत्रिका पाठवली होती. नेरल्याला सगळ्या लोकांना वाटायचं दीपकला नेरल्याला नेल्यामुळं आई पोपट मामाच्या लग्नाला नक्की येईल. दीपक आईची खूप आठवण करायचा. झोपेतून अचानक उठायचा आणि बाई म्हणून रडायचा, कारण घरातले सर्व तिला बाई म्हणायचे. लग्न 2 दिवसावर आलं. सगळे म्हणत, आता तुझी आई येणार आहे.
मला एवढा आनंद होत असे, मी सगळ्या गल्लीत उड्या मारायचो. आमच्या घरासमोरच्या पिंपळाखाली मसोबा होता. मी सकाळीच उठलो, नदीला गेलो, आंघोळ करून चरवीनं पाणी आणलं आणि देवाची पूजा केली, कारण माझी आई येणार होती. घरात लग्नाची तयारी चालू होती. त्या दिवशी हळदी होत्या म्हणून सगळे पाहुणे आले होते. मला सुशीला मावशीनं नवीन ड्रेस आणला होता. हळदी सुरू होणार होत्या. ब्राह्मणात जशा मुंजी करतात तशाच कोल्हाटी समाजात मुलं लहान असतानाच दुसऱ्या कोणत्या तरी लग्नात त्यांच्या मुंजी करतात. कोल्हाटी भाषेत त्याला दाढी लावणं असं म्हणतात. दाढी लावली म्हणजे तो मुलगा पक्का कोल्हाट्याचा होतो. पंचाकडून त्याला हळद लावली जाते. नवऱ्यासारखा त्याला सजवतात. मी, अंकुश, राजू मामा, लहान मामा दीपक आणि सुशीला मावशीचा मुलगा बालाजी सर्वांची मुंज हळदीच्या कार्यक्रमात होणार होती. पण आई येणार आहे म्हणून परसाच्या पाठीमागं जाऊन मी आईची वाट पाहत बसलो होतो. इकडं हळदीची वेळ झाली. 5 वाजले होते. मला सगळेजण शोधत होते. वरकुटे नावाचं गाव होतं. ते नेरल्याहून 2 किलोमीटर दूर वरकुट्याला बस थांबत होती. त्यामुळं आईला आणण्यासाठी वरकुट्याला गडी गाडी घेऊन गेला होता. दुरून गाडी येत आहे असं थोडं थोडं दिसू लागलं. गाडी जशी जवळ येऊ लागली तसतसा माझा आनंद वाढत होता. बाई आली, बाई आली. मी एकटाच मोठ्यानं ओरडत होतो. आईनं मला नाव ठेवू नये म्हणून माझ्या नाकाचा शिंबूड पुसला. चड्डी चांगली बांधली. गाडी जवळ आली. त्यात आईसारखी दिसणारी माझी चुलत बदाम मावशी होती आणि अजून गाडीत भावकीतल्या नाचणारनी होत्या. त्या सर्व माझ्या मावशी लागत होत्या. मी एका हातात चड्डी पकडून गाडीकडे धाव घेतली आणि बाई बाई म्हणून पळत सुटलो. माझे डोळे पाण्यानं गच्च भरले होते. मावशीने गाडी थांबवण्यास सांगितलं. मला गाडीत उचलून घेतलं. मला पाहता तिच्याही डोळ्यात पाणी आलं. मी मावशीच्या मांडीवर जाऊन बसलो. मावशीने मला छातीला लावलं. गाडी चालूच होती. मध्येच दुसऱ्या मावशीनं सांगितलं, ही तुझी आई नाही, ही बदाम मावशी आहे. मी फक्त हुंदके देत होतो. करडायला सुद्धा येत नव्हतं. मला गाडीबरोबर घरी आणलं. सगळी माझी वाट पाहत होते. सगळ्या मावश्या आणि भावकीतली माणसं लग्नासाठी आले होते. पाहुण्यांनी घर भरलं होतं. फक्त आई कमी होती. घरातले सर्वजण रडत होते. लग्नाचा आनंद घरात कोणाच्याच चेहऱ्यावर नव्हता.
आम्हाला हळदी लागल्या, मुंडावळी बांधल्या, नवीन ड्रेस घातले, अगदी नवरदेवासारखं सजवलं होतं. आमची मुंज झाली. सगळा कार्यक्रम रडतच झाला. 151 रुपयांची मनी ऑर्डर आईनं पाठवली, पण आई लग्नाला आली नाही, कारण आईला नानांचा विरोध होता. नाना आईला म्हणत असत, तू गेलीस तर कायमची तिकडच जा. नानाने आपला रंग दाखवण्यास सुरुवात केली होती, कारण नानांनी आईच्या स्वभावाला चांगलं वळखलं होतं. आई जिद्दी आहे आणि तिला नेरल्याला जाण्यास आता तोंड नाही. ती मरून जाईल पण आता परत नाचणार नाही. आईला इकडं आड तिकडं विहीर झालं होतं. आईला रोज मटण खाल्ल्याशिवाय करमत नव्हतं, पण तिची मुलं परत यावी म्हणून आता ती मटणाकडे देखील बघत नव्हती. देवाची उपासना करू लागली. दीपक दीपक म्हणून आई तडपडत होती. जेवण देखील बरोबर करीत नव्हती. मुलांना भेटण्यासाठी तिचा जीव व्याकुळ होत होता, पण तिनं आपलं कर्तव्य सोडलं नाही. इकडे दीपकची प्रकृती पण खालावत चालली. त्याचे गाल खोल गेले. कधी उठला की तो बाई म्हणून रडायचा. तो जेवण करीतच नव्हता. जिजीला हे बघवत नव्हतं. सुशीला मावशी पण त्याच्याकडे बघून विचार करायची, म्हणायची, मी शांताबाईच्या ठिकाणी असती तर या मुलाने काय पाप केलंय? पैसा किती माणसाला बदलतो यातलाच हा प्रकार. तिकडं आई मुलासाठी तडपडत होती. हे सर्व का? फक्त पैशासाठी? नाचणारीनं प्रेम करू नये, तिनं संसार करू नये, तिनं तिच्या मुलासाठी जगू नये, तिचं जीवन फक्त आई बाप भाऊ यांच्यासाठीच असतं का? असं कोल्हाट्याच्या ग्रंथामध्ये लिहिलं आहे काय? कोल्हाटी समाजात सुंदर मुलींनी जन्म घेणं म्हणजे पाप. नेरल्याला घरात एकमेकांचं कोणाशीच जमत नव्हतं. मोठमोठ्यानं काही कारण नसता भांडण सुरू व्हायचं. घरात कितीही पैसा आला तरी पुरत नव्हता. घरात लक्ष्मी बरोबर नांदत नव्हती. घरात 2-3 वेळा साप देखील निघाले. घरात सगळे विचार करू लागले, असं का घडायला लागलंय? मी एका कोपऱ्यात दीपकला मांडीवर घेऊन झोपी घालत होतो. दीपक जेवत नव्हता म्हणून मी देखील जेवत नव्हतो. दीपकला ताप आला होता. मी रडत रडत बाई बाई म्हणत होतो आणि दीपकला थोपटत होतो. सुशीला मावशीचं आमच्याकडे लक्ष गेलंय. मी रडतोय हे बघून सुशीला मावशी जवळ आली. ती पण मोठमोठ्यानं रडू लागली आणि घरातल्या सर्व लोकांची भांडू लागली.
या मुलांना तुम्ही सोनेपेठेहून कशाला आणलं? झुरून झुरून मरून गेल्यावर तुम्हाला मुलंही मिळणार नाहीत आणि त्यांची आई बी मिळणार नाही. यांचा आपल्या घरावर श्राप लागला आहे. आईला तडपवणं चांगलं नसतंय. गाईचा तळतळाट आपल्याला लागल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ह्या पोराला सोडून या, सोडून या, नाहीतर मी बी या घरातून निघून चालली. घराच्या उसरीत सगळे आमच्याजवळ येऊन बसले. जीजी पण शेतातून आली होती. सुशीला मावशीनं जीजीला सांगितलं, या पोरांना तुम्ही उद्या सोनपेठेला घेऊन जा, आपल्या घराला साडेसाती लागली या. जीजी मला आणि दीपकला सोनपेठला घेऊन गेली. त्यावेळी सायंकाळचे 5 वाजले होते. आई आजारी होती. ताप असल्यामुळं आई कन्हत होती. दीपक दीपक म्हणून बडबडत होती. आईजवळ नौकारण बनूखाला आणि शेजारील मुस्लिम समाजाची बाई बसल्या होत्या. आम्हाला बघितल्याबरोबर त्या मुस्लिम बायांच्या जीवात जीव आल्यासारखा झाला आणि आनंदाच्या भरात त्या आईला उठवू लागल्या. बाई बाई, तुम्हारे बेटे आ गए, उठो. आईला उठता येत नव्हतं. आईच्या शरीरात उठून बसण्याएवढी देखील ताकद राहिली नव्हती. तरी पण आम्हाला बघताच तिनं उठायचा प्रयत्न केला. बनू खालानं आईला उठवून बसविलं. आम्हा दोघांना दोन्ही बाजूला घेऊन आई रडू लागली. आनंदानं बेभान झाली. थोड्याच वेळानं नाना बाहेरून आले. त्यांचाही आनंद गगनात मावत नव्हता. दीपकला जवळ घेऊन त्याचा ते मुका घेत होते, कारण आई सुखी झाली होती. दीपकला नेरलेला नेल्यापासून आईला खूप त्रास झाला होता. तो त्रास नानांना देखील सहन होत नव्हता. डॉक्टरांच्या औषधानं आईचा आजार जात नव्हता. पण आम्ही सोनेपेठला आल्याबरोबर दुसऱ्याच दिवशी आईचा ताप गेला. आई काम पण करू लागली. तिनं आम्हाला आंघोळी घातल्या. आई आमचे एवढे लाड करू लागली की जशी गाय दिवसभर शेतात चरून हंबरडा फोडतच संध्याकाळी घरी पळत येते आणि दूध काढते, वेळेस वासरू दूध पित असताना त्याला किती चाटून चाटून प्रेम करते, तशी आई आम्हाला करीत होती. दीपकला आंघोळ घातल्याबरोबर आई दीपकला तिचं दूध पाजायची. पुढे दीपक 8 वर्षांचा होईपर्यंत आई दीपकला पाजत होती. दीपक दूध पित असतानाच मी आईकडे बघायचो. 2 दिवस झाले. आईचा आणि नानांचा काहीतरी विचार झाला आणि आईनं जिजीला सांगितलं की किशोरला नेरल्याला घेऊन जा. मी किशोरला माझ्याजवळ ठेवू शकत नाही. मी नेरल्याला जाणार नाही असा हट्ट धरला. पण आईनं नानांची भीती मला दाखवली. ते तुला मारतील, तू मोठा झाल्यानंतर मग मी तुला इकडे घेऊन येईन. जीजीनं विचारलं, का काय झालं? हा मुलगा तुझा नाही? आई म्हणाली. तसं नाही जीजी, दीपकचे नाना नको म्हणत्यात, खोली खूप लहान आहे. गल्लीतल्या लोकांना फक्त दीपक एकटा मुलगा आहे असंच माहीत होतं. मला सोनपेठला ठेवलं असतं तर नानांची आणि आईची इज्जत गेली असती, त्यांना समाजानं नावं ठेवली असती, माझ्यामुळे त्यांचं नाव गेलं असतं. आईची मजबुरी मला समजली नव्हती. मी आणि जीजी तिसऱ्या दिवशी नेरल्याला आलो. मी परत आल्यामुळं सगळ्या घरात आनंद झाला. जीजीनं सगळ्यांना सांगितलं की त्याची आई किशोरला सोनपेठला ठेवायला तयार नाही. मी नेरल्याला परत आलो याचा आनंद सर्वात जास्त आजोबांना झाला होता, कारण त्यांना वाटलं माझ्यामुळे तर आई दर महिन्याला पैसे पाठवत जाईल. माझ्याबरोबरची कोल्हाट्याची मुलं कांतीलाल, बेला, वंदना, लंका आणि दिलीप ही सर्व शाळेत जाऊ लागली. परंतु मला कोणी म्हणत नसे की तू शाळेत जा, तुझं नाव शाळेत टाकतो. आजोबा म्हणायचे, तुला पार्टीत तबला पेटी वाजवायला पाठवायचंय, शाळा काय करायची? दुसरी मुलं शाळेत जाताना मी त्यांच्याकडे बघायचो. मला पण शाळेत जावंसं वाटायचं. नेरल्याच्या शाळेत आईचे क्लासमेट गवळी हे शिक्षक होते. ते मला नेहमी म्हणत असत, लेका किशा, तुझी आई फार हुशार होती, आज ती मास्तरी म्हणून राहिली असती, पण बिचारीचं नशीबच फुटकं होतं. असं म्हणून ते डोळ्याला पाणी आणत असत. मी गवळी गुरुजींना सांगितलं, मला शाळेत जावं वाटतंय, माझं नाव शाळेत टाका ना. गवळी गुरुजींनी माझं शाळेत नाव टाकलं, किशोर शांताबाई काळे. नाचणारणीच्या मुलाच्या पुढे आईचं नाव लावलं जातं, कारण बापाचा पत्त्याच नसतो. उद्यापासून शाळेत ये, असे गवळी गुरुजी म्हणाले. जीजीने मला पाटी घेऊन दिली. मी शाळेत जाऊ लागलो. मी जातो म्हणून आजोबांनी अंकुश मामाचं नाव शाळेत टाकलं. राजू मामाचं नाव शाळेत टाकलेलंच होतं, पण तो शाळेत जात नसे. गुरुजी रोज नावानं हजेरी घ्यायचे. माझा नंबर आला की म्हणायचे, किशोर शांताबाई काळे. सुरुवातीला मुलं हसायची, नंतर त्यांनी हसणं बंद केलं. कारण एका पवळ्याच्या मुलानं माझ्या बापाचं नाव विचारलं. त्यावेळी मामाने त्याला खूप मारलं होतं. त्यावेळेपासून अंकुश मामाला खूप मुलं घाबरायची. म्हणायची, कोल्हाटी पोरं लई खराब आहेत, त्यांच्या नादी नग लागायला. मी गुरुजींना माझ्या बापाचं नाव विचारलं तर गुरुजी मला म्हणाले, अरे किशा, शिकायचं ना? मी म्हणालो, हो. गुरुजी म्हणाले, मग हेच नाव असू देत.
मी रोज शाळेत जात असे. गुरुजी माझं नाव नेहमी घेत असत. मी रोजच्या रोज सर्व पाठ करीत असे. सर्व मुलांना गुरुजी माझं उदाहरण देत असत. पोपट मामापेक्षा लहान रंभा मावशी, तिला नाच शिकायला पाठवलं होतं आणि नंतर तिच्यापेक्षा लहान बेबी मावशीला देखील नाचायला पाठवलं. त्या दोघी गेल्यापासून घरातलं सर्व काम मला करावं लागत असे. कारण बेबी मावशी किराणा सामान दळून आणणं, शेण लावणं, सडा टाकणं हे सर्व काम करीत असे. जिजी पण दोघींबरोबर बार्शीला चित्रा गुलजारच्या पार्टीत गेली. जिजी होती तोपर्यंत मला जिजीचा आधार होता. ती खायला पैसे देत होती. जिजी गेल्यापासून मला करमत नव्हतं. जिजी नेरल्याला होती तोपर्यंत परसावरतीच राहत होती. परस म्हणजे अर्धा एकर जमीन होती. गावाच्या थोड्या बाहेर जमिनीला चोहूबाजूनी काट्या कुपाट्या लावल्या होत्या. गुरांना राहण्यासाठी मध्ये पालापाचोळ्याची झोपडी बांधली होती. अशीच 5-6 घरं आमच्या परसाच्या शेजारी एक लाईनमध्ये होती. जिजी परसावर कोंबड्या पाळत होती आणि परसाचं सारवण पण करीत होती. सुगी असली की जिजीला शेतात जावं लागायचं आणि मावशी नाचायला गेली की मावशांचं संरक्षण करण्यासाठी किंवा मुलं असतील तर मुलं सांभाळण्यासाठी जिजीला मावशांबरोबर पार्टीत जावं लागायचं. सुगी नसेल किंवा मावशा पार्टीत नसतील तर जिजीला परस राखण्यासाठी ठेवायची. एकाच जन्मी जिजीला तिची किती रूपं बघावी लागली. जिजी बेबी मावशी आणि रंगबा मावशीबरोबर पार्टीत गेल्यामुळं परसावरच्या कोंबड्यांची राखण करणं माझ्यावर आलं. शाळा सुटल्याबरोबर मला परसावर जावं लागायचं. कोंबड्यांबरोबर गाय, बैल, म्हैस यांची पण राखण करायची. कोंबड्यांच्या घरट्यांतून परसासमोरच्या उकिरड्यावर कोंबड्या सोडायचो. दिवस मावळला की एक एक कोंबडी पकडायचो. कोंबडीच्या गांडीत बोट घालून अंडा आहे का तपासायचो आणि पुन्हा कोंबड्यांच्या घरट्यात तिला बंद करायचो. संध्याकाळ झाली की पोपट मामा परसावरती झोपण्यासाठी येत असत आणि मला मग सुट्टी देत असत. दळण दळून आणायचं असेल तर पोपट मामा परसावरती लवकरच येत आणि लवकर सुट्टी देत आणि म्हणत, लवकर जा, दळून आणायचं आहे आज. रविवार होता म्हणून मी दिवसभर परसावरच कोंबड्या राखत बसलो होतो. परसाच्या समोरच 20 फुटावर 7-8 झोपड्यांची रांग होती. ते कोल्हाटीच होते, पण नेरल्यास राहण्यासाठी नवीन आले होते. परिस्थितीनं फार गरीब होते. त्यांच्याकडे नाचण्यासाठी मुली नव्हत्या. त्या झोपडपट्टीतली माणसं दारू काढून विकायची आणि पोट भरायची. बाकी 9-10 कोल्हाट्यांची घरं नेरल्याला स्थायिक होती. ते लोक श्रीमंत होते, चिरेबंद वाडेवाले होते.
कोणाकोणाच्या वाड्यासमोर कार उभ्या असायच्या. वाटायचं हे गाव किती श्रीमंत आहे. कारण गावात जाताना सुरुवातीला कोल्हाट्याच्या या गल्लीतूनच जावं लागायचं. सकाळच्या 11 वाजले होते. कोंबड्या उकिरड्यावर चरत होत्या. मी परसासमोर सोडलेल्या बैलगाडीत बसलो होतो. एका हातात काठी होती आणि एका हातात पुस्तक. अचानक समोरच्या झोपडपट्टीत आवाज आला. सगळे आरडाओरडा करीत होते. 10-15 पोलीस त्यांना मारत होते. झोपडी तपासत होते. झोपडपट्टीतल्या माणसांना मारत मारत परसाकडे आणत होते. सगळ्या परसासमोरचे उकिरडे तपासत होते. कोणी पोलीस झोपडपट्ट्यातल्या दारूच्या बाटल्या फोडत होते. एका पोलिसाला माळ्याच्या उकिरड्यात दारूच्या बाटल्या सापडल्या. बाटल्या फुटल्याचा आवाज ऐकू येत होता आणि मी बघत होतो. झोपडपट्टीतली काही माणसं पळापळ करीत होती. काही लोकांना पोलीस बेदम मारित होते. गूळ भिजू घातलेलं मडकं फोडत होते. माझ्याकडे पोलीस येऊ लागले असं पाहताच मी पळायला सुरुवात केली. पण पोलिसांनी मला पकडलं. परसात झोपडीतल्या माणसांनी मटक्यात गूळ भिजू घातला होता. तो पोलिसांना सापडल्यामुळं त्यांनी मला बेदम मार द्यायला सुरुवात केली. कारण त्यांना वाटलं मी झोपडपट्टीतलाच मुलगा असावा. अंगावर काट्यांच्या वळा उठत होत्या. कमरेत पाठीत लाता घालत होते. तितक्यात आमच्या परसाच्या शेजारी गंडले आला आणि त्यानं सांगितलं, लेकराला का मारता? झोपडपट्टीतला नाही त्यो, कोंडीबाचा नातू आहे. पोलिसांनी मला मग सोडून दिलं, कारण कोंडीबा आजोबांना पोलीस वळखत होते. रात्रभर मी रडत होतो. पाठीची आग होत होती, कंबर दुखत होती, गोट्यात रक्त साकाळलेल्या गाठी झाल्या होत्या. झोपडपट्टीतली विमलाबाई खोकला लागला की कपभर दारू पाजायची आणि खायला पण देत होती. म्हणून मी मग गुळाचा मटका माझ्या परसात ठेवायला देत होतो. पण पोलिसांनी मारल्यापासून त्या बाईच्या तोंडाकडे पण बघितलं नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.